नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाने आता प्रशांतला रिक्षेतनं ओढून बाहेर काढलेलं असतं. तेव्हा राया आता त्याला जोरजोरात मारत असतो आणि म्हणू लागतो, काय रे तूच आहे ना, तूच आहे ना तो दवा दप्तरवाला, माझ्यापासनं पळत होता, पण आता बघ तुला सोडणार नाही मी, सोडणार नाही तू, कारण तुझ्यामुळे मिस फायरची अशी अवस्था झाली. असे म्हणून राया लगेच आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि दवा दप्तर या नंबरवरती कॉल करतो. आता रुजिदाच्या नवऱ्याचा फोन वाजत असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, बोल रे, तूच आहे ना दवा दप्तरवाला, अरे घरच्यांबरोबर असं वागताना तुला लाज नाही वाटली? असं वागतं का कोणी घरच्यांबरोबर नराधमासारखं? चल आता सगळ्यांसमोर चल, मग दाखवतो तुला. असे म्हणून आता इथे प्रशांतला मारतच इथे रायाने हॉस्पिटलला घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता हॉस्पिटलमध्ये इथे मंजिरी सारखं सारखं रायाचं नाव घेत असते. आता तिची तब्येत खूपच खालावलेली असते. तेव्हा जीजी आता नाना आणि मामांना म्हणू लागते, हे डॉक्टर पण ना बघेनासं झाले, आता काय येत नाही मंजिरीकडे, सारखी राया राया करते, तिच्यासाठी एवढा विठू राया आणला तरीही तिला काही फरक पडेनासं झालंय. आणि हा राया कन्सेंट पेपरवरती सही केली आणि आता कुठे गेलाय काय माहिती, इथे यायचं ना त्याने, मंजिरी केव्हाची त्याची वाट बघते. त्याच वेळेस आता लगेच शशिकला येते आणि मला लागते, बाद झाली तुमची ही सगळी नाटकं, जाऊ बाई, ही जी नाटकं चालू आहे ना ही बंद करा, हे जे तुमच्या पोरीचं नाटक चालू आहे ते आता बाद झालं म्हणावं. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, अगं शशिकला काय बोलते, मंजिरीची तब्येत खरंच बिघडली. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो का, खरंच बिघडली का, हे सगळं नाटक चालू आहे? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं शशिकला तुला दिसत नाही आहे का, का बघूनही न बघितल्यासारखं करते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, दिसतंय ना, मगासपासनं सगळं दिसतंय, तुमची ही बायको अहो कधीही देवाला न मानणारी बायको तुमची विठुरायाची मूर्ती घेऊन का येते आणि मंजिरीजवळ आणून का ठेवते, आणि तरीही तुमची ही पोरगी तरीही त्या रायाचंच नाव घेते, त्या गुंड रायाचं, कशाला हवाय तिला हा राया? खरं तर ना आज जे काही घडलंय ना ते सगळं त्या रायामुळे घडलंय. त्याच्यामुळे ना आजपर्यंत फक्त आपल्याला त्रासच होत आलाय. आपल्या घरात का आला तो, तर तुमच्या या पोरीमुळे. हिने त्याच्याबरोबर मैत्री केली ना त्या गुंडाबरोबर, म्हणून तर तो आपल्या घराला लागलेली कीड आहे या तुमच्या पोरीमुळे. आणि आता आता तिच्या मनात काय आहे ना ते सिद्ध करण्यासाठी तिने हे सगळे नाटकं लावलीत ना, कारण आपण जर जाण्याच्या वेळेवर आलो तर आपलं सगळं म्हणणं खरं करतील, हो की नाही? आपल्या मनात जे काही ते सांगता येईल ना, म्हणून तुमची ही पोरगी नाटक करते नाटक. आधी पोट काय दुखतंय, डोकं काय दुखतंय, आणि आता तर डायरेक्ट गेल्यासारखी झाली. आणि मला तर आता असं वाटतंय तो जर राया नाही आला ना तर तुमची पोरगी खरंच जाते की काय. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, शशिकला काय बोलते तू? तेव्हा मामा म्हणू लागतात, अगं शशिकला शांत हो, ही काय भांडण्याची वेळ का, आपण हॉस्पिटलला आहेत ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो मामा मला एवढं समजतं, पण तुमच्या या या भाचीला नाही ना समजत. बघा ना तिच्या मनातलं खरं करण्यासाठी कुठपर्यंत पोचली ती, एवढी सगळी नाटकं चालू आहे तिची. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, शशिकला बास, माझा माझ्या मुलीवरती विश्वास आहे आणि मंजिरी असं नाटक कधीही करू शकत नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा जाऊबाई बोललात, मला तरी वाटलं जाऊबाई अजून कशा बोलल्या नाहीत. तुम्ही हेच करा, नेहमी मलाच टोमणे मारा, मलाच बोला, कारण तुम्ही आयुष्यभर हेच करत आलाय ना. पण तोच जर वेळ तुम्ही तुमच्या मुलीवर दिला असता ना तर आज तिच्यावरती ही वेळ आली नसती. कारण हे सगळं त्या गुंडामुळे होतंय, गुंडामुळे. आणि त्याच्यामुळे ना सतत आपल्याला त्रासच होत आलाय, कारण तो एक कीड आहे, कीड, आपल्या घराला लागलेली कीड, आणि तो आपल्या घराला असा पोखरतोय. त्यामुळे ना माझ्यावरती ओरडण्याआधी ना तुमच्या या मुलीला समजायला हवं होतं. तेव्हा लगेच आता जीजी जोरात ओरडते आणि मला लागते, शशिकला बास, तुला सांगितलं ना हे तुझं घर नाही आहे, हे हॉस्पिटल आहे, त्यामुळे इथे तमाशा नकोय आणि मंजिरीच्या तब्येतीकडे बघ. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो तुम्ही तेच करा जाऊबाई, तेच करा. त्याच वेळेस आता जीजी लगेच शशिकलाचा हात पकडते आणि तिला इकडे बाहेर घेऊन येते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, जाऊबाई सोडा माझा हात, काय करताय तुम्ही? तेव्हा जीजी म्हणू लागते, तुला सांगितलेलं समजत नाही का? अगं हे आपलं घर नाही आहे, हॉस्पिटल आहे, हॉस्पिटल, जरा हळू बोल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो तुम्ही मलाच बोला, मलाच बोला, तुम्ही त्या गुंडाला आणि तुमच्या पोरीला काय बी बोलू नका, अख्खं गाव ओळखतंय त्यांचं काय चालू आहे, पण तुम्हाला ना दिसतच नाही, तुमच्या डोळ्यावर ती पट्टी बांधली गेली. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, बाद झालं शशिकला, तोंडाला येईल ते बोलू नकोस. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, मग काय चुकीचं बोलते सांगा ना, त्या गुंडामुळे आपल्याला फक्त त्रास होत आलाय ना, आजपर्यंत तो जयच्या मागे लागला होता, इतरांच्या मागे लावायची त्याला सवयच आहे, पण आज आज तो माझ्या जावयाच्या मागे लागलाय, प्रशांतला मारायला गेलाय तो. तेव्हा लगेच आता रुजिता रडू लागते. त्याच वेळेस आता जीजी नाना सर्वजण रुजिताकडे बघू लागतात. तेव्हा जीजी विचारू लागते, अगं रुजू काय झालंय, का रडतेस तू? तेव्हा रुजिता म्हणू लागते, अगं जीजी माझ्या नवऱ्याच्या जीवाला धोका आहे गं रायापासनं, म्हणून माझा नवरा घर सोडून पळून गेलाय आणि तो राया त्यांना सगळीकडे शोधतोय, तो कधीही काही करू शकतो गं, मला खूप भीती वाटते. तेव्हा लगेच आता इथे नाना म्हणू लागतात, पण प्रशांतचा काय संबंध, काय केलंय प्रशांतने? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, कशाला काय करायला हवं, हा गुंड आहे ना, याला कोणीही डोक्यात आलं की त्याला मारायचं एवढं सुचतं, आणि हे सगळं तुमच्या पोरीमुळे होतंय, त्यामुळे तिला म्हणावं हे सगळी नाटकं थांबव, माझ्या जावयाला जर त्या रायाने काही केलं ना तर मी सोडणार नाही त्याला, असे आता शशिकला म्हणत असताना जीजी म्हणू लागते, पण प्रशांतचा काय संबंध या सगळ्याशी? तेवढ्यात आता दरवाजातनं राया प्रशांतला घेऊन आलेला असतो. आता दरवाजातनंच राया त्याला ढकलून आतमध्ये लोटतो. प्रशांत आता सगळ्यांसमोर इथे येऊन खाली पडलेला असतो. त्याच वेळेस आता सर्वजण रायाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता राया येतो आणि प्रशांतची कॉलर पकडून त्याला जोरजोरात मारू लागतो आणि म्हणू लागतो, पटपट सांग, खरं खरं सांग, सगळ्यांसमोर बोल आता, बोल आता तू काय केलंय ते. त्याच वेळेस आता शशिकला येते आणि रायाला बाजूला ढकलते आणि म्हणू लागते, काय रे राया, तुझी हिंमत कशी झाली रे, माझ्या जावयाबरोबर अशी वागण्याची हिंमत कशी झाली, दूर व्हायचा, त्याच्या अंगाला जरी हात लावला ना तरी गाठ या शशिकलाशी सांगून ठेवते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, तू शशिकला असू नाही तर कोणीही दुसरी असू, मी तुला घाबरत नाही म्हणजे नाही.
त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, अरे राया काय करतोय, घरचा जावई येतो, असं कोणी वागतं का जावयाशी, काय केलंय प्रशांतने? त्याच वेळेस आता राया म्हणू लागते, ए बघत काय बसलाय, बोल ना आता, बोल, सांग पटापट काय केलंय तू, सांग लवकर. असे म्हणून आता राया पुन्हा इथे प्रशांतची कॉलर पकडतो आणि त्याला विचारू लागतो, लवकरात लवकर सांगा नाहीतर इथेच गळा दाबून मारेल तुला. त्याच वेळेस आता रुजिदाला मात्र राग येतो. तेव्हा लगेच रुजिदा आता रायावरती ओरडते आणि म्हणू लागते, राया हे सगळं काय चालू आहे, का प्रशांतच्या मागे लागलाय? अरे माझ्या नवऱ्याने असं काय केलंय म्हणून तू त्यांच्या पाठीमागे लागलाय? सोड त्यांना, त्यांना काही करायचं नाहीये, तो माझा नवरा आहे. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, ए राया चल हो बाजूला आणि माझ्या जावयापासून दूर राहायचा, त्याला जर काही केलं ना तर बघ. तेव्हा लगेच आता इथे राया प्रशांतचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, काय रे सासूसमोर बोलायला भीती वाटते का, का लाज वाटते या सगळ्यांसमोर? बघ बघ या सगळ्यांचा तुझ्यावरती किती विश्वास आहे बघ, सगळे मलाच वाईट ठरवतायत, पण तू काय चूक केली हे कोणीही विचारत नाही. विचारा की याला विचारा, याने नेमकं केलंय तरी काय, हा का गप्प बसलाय, विचारा ना. त्याच वेळेस रुजिदा तर रायाजवळ येते आणि म्हणू लागते, बाद झालं राया, माझ्या नवऱ्याला हातही लावायचा नाही, माझ्या नवऱ्याने काही केले नाही. अरे मी तुला भाऊ मानलं, नेहमी सदैव मी तुझ्या पाठीशी उभी राहिले आणि आज तू काय केलं, तू माझ्याच नवऱ्याला हाणतोय आणि त्यांना सगळ्यांसमोर असं फरफटत घेऊन आला, तुला त्यांची काहीच किंमत नाहीये का? त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, ए रुजिदा, आपण विनाकारण कुणाला बी त्रास देत नाही, जो आपल्याला नडतो आपण त्यालाच गाडतो आणि याने खूप मोठी चूक केली रुजिदा, त्यामुळे याला विचार, हा असा गप्प काय, सांग ना, बोल ना याला म्हणा, ए शान्या बोल ना. असे म्हणून राया आता पुन्हा प्रशांतचा गळा आवळू लागतो. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, ए राया तू डोक्यावर पडलाय का, अरे तो घरचा जावई आहे आणि त्याला का मारतोय तू, असं काय केलं प्रशांतने सांग ना. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, जीजी आपल्या मिस फायरला या प्रशांतने विष खायला दिलं, विष. आपल्या मिस फायरची आज जी अवस्था झाली ना ती या प्रशांतमुळे झाली. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, हा राया असं प्रशांतला का विचारतोय आणि प्रशांतने का विष दिलं असेल मंजिरीला? तेव्हा लगेच नाना आता मनाशीच म्हणू लागतात, म्हणजे मंजिरीला विष हा प्रशांत देत होता. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागतात, रे राया काय बोलतोय तू, उगाच काही बोलू नको, प्रशांतचा याच्याशी काय संबंध? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, तू मूर्ख आहेस का, तू म्हटला म्हणून आम्ही लगेच विश्वास ठेवला, असं असतं का कुठे? त्याच वेळेस राया आता प्रशांतला म्हणू लागतो, ए बोल ना, बोलतो की नाही की अजून चार मारू तुझ्या कानाखाली, बोल ना. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, बाद झालं राया, त्यांनी काही चूक केलीच नाही तर ते काय बोलतील, त्यांनी असं काहीही केलं नाही आणि ते का करतील असं, उगाच त्यांच्यावरती कसले हाळ लावू नको. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ए रुजिदा मला काय हौस नाही आली त्याच्यावरती आळ लावण्याची, आणि मी इथे बाकीच्यांना का म्हटलो नाही, कारण याची अख्खी कुंडली काढली मी, मला माहिती आहे ना याने काय केलंय ते सगळं काही माहिती, त्यामुळे बोल पटकन, नाही तर मी तुला सोडणार नाही, असे म्हणून आता राया पुन्हा प्रशांतला मारू लागतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, राया तू ना लेखक व्हायला हवं तर लेखक, काय बोलतोय तू? अरे त्यांच्याविषयी असं बोलूच कसं शकतो तू? शशिकलाचं जावई आहे आणि याचा तुला नडणार, आता याचा तुला धडा शिकवावाच लागणार, कारण हा शशिकलाचा जावई आहे. तेव्हा लगेच शशिकलाला आता राया म्हणू लागते, ए थोबाड बंद ठेवा, अजिबात बोलायचं नाही. आता बघ मी याला कसं बोलायला लावतो, ए सांग ना पटकन. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, राया उगाच काही बोलू नको. आणि प्रशांतचा याच्याशी काय संबंध? मंजिरीला त्रास महिन्यापासून होतो आणि प्रशांतला येऊन फक्त चार दिवस झाले, त्यामुळे तो कसं मंजिरीला विष देऊ शकतो? मला माहिती आहे मंजिरीवरती विष प्रयोग झालाय, पण हे सगळं प्रशांत करू शकत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, प्रशांतनेच केलं हे सगळं आणि या सगळ्याला त्याला मदत करणार आहे तो घोरपडे. कारण जीजी तुम्हाला आठवतंय का, जेव्हापासनं तो घोरपडे आपल्या घरात आलाय ना तेव्हापासनंच मिस फायरला त्रास व्हायला लागलाय. महिन्यापासनं तो घोरपडे आल्यापासनंच हे सगळं होतंय. आठवून बघा ना जीजी. आता मात्र जीजी गप्प बसलेली असते. त्याच वेळेस राया म्हणू लागते, ए बोल पटकन, काय खायला दिलंय मिस फायरला, लवकरात लवकर सांगा. त्याच वेळेस आता लगेच मामा म्हणू लागतात, अरे प्रशांत गप्प काय तू? अरे तो राया काय विचारतोय त्याची उत्तरं तरी दे, निदान आम्हालाही समजेल काय चालू आहे ते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ओ मामा तुम्ही कुणाला विचारताय आणि प्रशांत कशाला काही सांगणार आहे, त्याने काहीही केलेलं नाही. आणि ए गुंडा तुला सांगून ठेवते हा, तू रस्त्यावरची किडे घाण आहे, त्यामुळे आमच्या घरात घाण करण्याचा प्रयत्नही करू नको, सांगून ठेवते. तुला रायाला छप्पर दिलं, घरातलं अन्न दिलं, त्याचा असा बदला घेतोस तू? त्याच वेळेस राया म्हणू लागते, ए शशिकला तू कशी बाई आहे ना हे मला चांगलंच माहिती, त्यामुळे तोंड बंद ठेव. जर माझं तोंड उघडलं ना तुला काय काय बोलेल ना सांगता येणार नाही, त्यामुळे तोंड गप्प ठेवायचं. तेव्हा लगेच आता रुजिदा इथे रायावरती भडकते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, रुजिदा तुला एवढा राग आलाय ना, मग तुला तुझ्या नवऱ्याचं सत्य जेव्हा कळेल ना तेव्हा तूही त्याच्यावरती अशीच भडकशील आणि एवढाच राग येईल तुला. त्यामुळे ना तुझ्या नवऱ्याला म्हणावं गप्प का बसलाय, सांग ना, बोल ना म्हणावं. त्याच वेळेस आता लगेच राय म्हणू लागतो, अगं विचार ना त्याला, तो निर्दोष आहे ना, मी जे बोलतोय ते चुकीचं आहे ना, मग त्याला म्हणा सांग, तोंडाने बोल आणि तुला स्वतःला निर्दोष सिद्ध कर. तेव्हा लगेच आता रुजिदा इथे प्रशांतला म्हणू लागते, तुम्ही गप्प का आहेत, राया जे बोलतोय ते चूक आहे ना, सगळं काही खोटं आहे ना, बोला ना तुम्ही, तुम्ही गप्प का बसलायत, असे आता रुजिदा प्रशांतला विचारू लागते. पण मात्र प्रशांत खाली मान घालून उभा असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे बोल ना, आता का बो-, बंद झाली तुझी बोलती, हे सगळं तू आज केलंय, अरे बोल ना, मी तुझ्यासमोर हात जोडतो, अरे त्या मिस फायरचा जीव फार धोक्यात आहे रे, अरे मरणाच्या दारात झुंजते ती, तिच्यासाठी तरी बोल, असे राया आता इथे प्रशांतला म्हणू लागतो. जीजी आता रायाकडे बघत असते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अरे राया, पण प्रशांत हे सगळं का करेल, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा राया म्हणू लागतो, तुम्ही मलाच नावं ठेवा, जो मारणार आहे ना त्याला तुम्ही चांगलं म्हणा आणि जो वाचवणार आहे ना त्यालाच वाईट म्हणा, तुम्ही मलाच नावं ठेवा, पण तुमच्याच्याने कोणात हिंमत नाही होते का याला विचारायची? याला विचारा ना, याने नेमकं केलंय तरी काय? अरे बोल ना, अरे बोल, अरे या घरातील हसणारा झळा हसणारा झळा आहे रे ती मंजिरी, त्यामुळे तिच्यासाठी बोल. तिचे म्हातारी आईबाप यांची जगण्याची उमेद आहे रे ती मिसफायर, त्यामुळे तरी बोल. अरे तुझ्या पोरीची मावशी ती, या मामाची भाची आहे, तिला बरं करण्यासाठी तरी बोल. आणि अरे आमच्या परक्यांसाठी तिने आपलंसं केलं आहे आम्हाला, आमच्या परक्यांसाठी ती खूप काही आहे रे, त्या मिसफायरसाठी बोल. अरे मरणाच्या दारात झुंजते, मैत्रीला जागणारी मैत्रीण आहे रे ती, त्या मिसफायरसाठी तरी बोल. असे आता राया इथे प्रशांतला म्हणू लागतो. जीजी मात्र रायाकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच रुजिदा म्हणू लागते, काय बोलतोय राया, अहो उत्तर द्या ना तुम्ही, बोला ना काहीतरी. पण मात्र इथे प्रशांत गप्पच असतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ए मूर्ख राया, तुला काय वाटलं, तू म्हणशील आम्ही विश्वास ठेवशील, असं होऊ शकत नाही. माझा जावई अशी काही चूक करणार नाही आहे आणि तो मुळात इथे नव्हताच, त्यामुळे तू त्याच्यावरती आरोप करू शकत नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हा तर एक प्यादा आहे, पण खरा सूत्रधार वेगळाच आहे, जय घोरपडे. त्याचे शशिकला हसू लागते आणि म्हणू लागते, बघितलं जाऊ बाई, हे सगळं या रायाचं मनगडन कहाणी. इतर वेळेस दरवेळेस जयच्या मागे लागलेला असतो, जय त्याचा दुश्मन आहे ना, म्हणून म्हणून जयला अडकवण्यासाठी हे सगळी नाटकं चालू आहे या रायाची, दुसरं काहीच नाही. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी तुम्हाला मंजिरीची तब्येत महत्त्वाची ना, मग त्यामुळे याला विचारा, सांग म्हणावं मंजिरीला काय खायला दिलंय, अरे बोल ना. त्याच वेळेस राया आता रुजिदाला म्हणू लागतो, रुजिदा तुझा हा नवरा ट्रॅव्हल एजन्सीमध्ये काम करतो ना, सांग ना, करतो ना काम? तेव्हा रुजिदा म्हणू लागते हो. त्याच वेळेस आता लगेच इथे राया म्हणू लागतो, हो ना, मग याला तिथे कसल्या नावाने ओळखतात ते विचार की. त्याच वेळेस आता सर्वजण रायाकडे बघू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, जेव्हा तो घोरपडे आपल्या घरात आला होता ना तेव्हा मी त्याचा मोबाईल जप्त केला होता, म्हणजे चोरला होता, कारण त्याच्या मोबाईलमध्ये मला असं काही सापडलं ना ज्यामुळे याची सगळी कुंडली मला समजली. त्याच्या मोबाईलमध्ये दवा दप्तर या नावाने एक नंबर सेव्ह होता आणि त्या नंबरवरती मी कॉल केला, तेव्हा तुझा हा नवरा हा नवरा तुझा सगळ्या काही घोरपडेंच्या कामामध्ये भागीदार आहे हा तुझा नवरा. त्याला विचार की त्याला त्या ट्रॅव्हल एजन्सीमध्ये दवा दप्तर या नावाने का ओळखलं जातं, विचार, कारण त्या ट्रॅव्हल एजन्सीच्या मागे याने दुसरा धंदा सुरू केला आहे औषधांचा, विचार ना त्याला. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, राया काय बोलतोय, हे सगळं खरं आहे का? तेव्हा लगेच आता इथे राया त्याचा गळा आवळतो आणि मला लागतो, बोल ना, हे सगळं खरं आहे की नाही, सांग की तोंडाने, बोल ना. त्याच वेळेस आता लगेच प्रशांत रायाचे हात झटकवतो आणि मला लागतो, हो हे सगळं खरं आहे आणि मी बोलणार, बोलतो मी, असे म्हणून प्रशांत आता काही बोलणार तेच आता तिकडनं जय येतो. आता जयच्या हातात कथा असते तेव्हा जय आता तिच्याबरोबर गप्पा मारत इकडे आतमध्ये येतो. आता मात्र जयच्या हातात कथा हे बघताच इकडे प्रशांत खूपच घाबरतो. त्याच वेळेस राया पाठीमागे घोरपडेकडे वळून बघत असतो आणि प्रशांतकडे बघतो. प्रशांत खूपच घाबरलेला असतो. तेव्हा लगेच जय आता रुदी रुजिदा जवळ येतो आणि तिच्या हातात कथाला देतो आणि मला लागतो, रुजिदा तू कथाला बघ, मी रायाकडे बघतो. काय रे प्रशांत, काय बोलत होता तू? बोल ना, तू घाबरू नको. तुला या रायाने धमकावलंय का? सगळ्यांसमोर सांग, घाबरू नको, कारण इथे आता पोलीस आलेत. जय घोरपडे, इन्स्पेक्टर जय घोरपडे, तू घाबरू नको, खरं खरं सांग काय झालंय. त्याच वेळेस आता लगेच राया मला लागतो, ए हा तर फक्त एक प्यादा आहे, खरा सूत्रधार घोरपड्या तू आहे, त्यामुळे मी तुला सोडणार नाही. लवकरात लवकर सांग मिस फायरला काय खायला दिलंय ते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मंजिरीची तब्येत खूपच खालावलेली असते. आता मंजिरीला श्वासही घेता येत नसतो. आता मात्र राया मंजिरीजवळ येऊन रडत असतो आणि म्हणतो, मिस फायर तुला काही होऊ देणार नाही हा राया, तुला ला-, राया लवकरात लवकर बरं करेल. तेव्हा जीजी नाना सर्वजण खूप घाबरलेले असतात. आता मंजिरीची पार जाण्याची वेळच झालेली असते, मंजिरीला श्वासच घेता येत नसतो. त्याच वेळेस आता डॉक्टर म्हणू लागतात, आम्ही काही करू शकत नाही आता, आता या मंजिरीला फक्त देवच वाचवू शकतो. त्याच वेळेस आता बाहेर गणपती बाप्पाची मिरवणूक चाललेली असते. आता मात्र रायाला त्या मिरवणुकीचा आवाज येतो. राया धावतच इकडे बाहेर येतो आणि आता त्या ट्रकमध्ये जी गणपती बाप्पाची मूर्ती चालवलेली असते त्या मूर्तीला राया स्वतः आपल्या कमरेला ती ट्रक बांधून ओढत आणतो. आता मात्र राया मंजिरीला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.